एक मराठा, एक मराठा. अरे, तुमचं आमचं नातं काय? लढेंगे, जीतेंगे. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, आमच्या मागण्या मान्य करा. अरे, या सरकारचं करायचं काय?
मध्ये आंदोलन सुरू केलंय मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या समर्थनात.
समर्थनात.
काय सांगाल, ही किती वेळ चालणार आहे, किती दिवस चालणार आहे?
मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा, त्यांची तब्येत बघता, त्यांच्या शरीरावर होणारे त्यांचं ते नुकसान बघता धाराशिव सकल मराठा समाज स- स्वयंसेवक आहेत आमच्या येथील, ते या ठिकाणी धाराशिवच्या हातला देव तळा येते, त- तळ्यामध्ये त्यांनी जलसमाधी घ्यायचा निर्धार व्यक्त केलेला आहे. जोपर्यंत आंदोलन संपत नाही तोपर्यंत या ठिकाणी आमचे स्वयंसेवकाचा निर्धार आहे, ठाम निर्धार आहे की ते तळ्यामधून बाहेर येणार नाहीत. अं, सकल मराठा समाजातर्फे धाराशिवतर्फे आमच्या या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा आहे. आम्हीही त्यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. जोपर्यंत आमच्या मराठा आरक्षणाच्या मागण्या, आमच्या योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती जोपर्यंत पूर्ण होत नाही आणि त्यांचं आंदोलन जोपर्यंत ते माघारी घेत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी धाराशिवमध्ये हे आंदोलन जलसमाधीचं चालूच राहील.